संध्या लाईव्ह आवाज महाराष्ट्राचा नमस्कार मी गौरी आपण पाहत आहात संध्या लाईव्ह महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मंगळवारी मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांची भेट घेतली या भेटीची चर्चा सध्या राजकीय वर्तुळात होत आहे अशातच एकनाथ शिंदे आणि राज ठाकरे यांच्या भेटीवर खासदार संजय राऊत यांनी प्रतिक्रिया दिली आहे पाहूयात गाव सुद्धा कालच्या बैठकीत काय ठरलं अमरसपूर्वी बैठकीत ते सुद्धा मी सांगू शकतो आणि ते तसं तसं असेल माझ्या कानातून कोणतरी सांग आणि विश्वास सांग त्या चुकीचं हे तुमच्यापर्यंत कधी कधी येतं ना योग्य वेळी येत ते तर काल राज ठाकरेंच्या भेटीला एकनाथ शिंदे गेले होते अमरसपुरी खायला गेले गे। होते काफी आहे ना तो काल अमरसपुरीचा भेट होता विचारा मी नसेल म्हणजे मी फोटो बोलत नाही काल काल उपवासाचा दिवस असल्यामुळे जनता ते असे बाहेर बाहेर उपास करतात असे एकनाथ शिंदे पण आगामी महापालिका निवडणुकांमध्ये शिवसेना शिंदे गट आणि मनसे यांची युती होईल अशी सध्या चर्चा त्या पार्श्वभूमीवर बैठक होती झाल्यावर ते आपण बोलू देवेंद्र फडणवीस काय ठरवतात त्याच्यावर अमित शहा महाराष्ट्रात आले आणि त्याच्या दुसऱ्याच दिवशी ही भेट झालेली आहे आणि अमित शहा आणि एकनाथ शिंदे यांची पण त्यांच्या दौऱ्याच्या दरम्यान भेट झाली होती बघा अमित शहा त्यांच्या पक्षाचे प्रमुख आहे अमित शाह हे एकनाथ शिंदे यांचे पक्षप्रमुख आहे त्याच्यामुळे त्यांची भेट झाली आहे आता आम्ही आमच्या पक्षप्रमुखांना भेटतो होतो साहेब आज येणार पक्षप्रमुख जसे अमित शाह हे महाराष्ट्रात एकूण तीन पक्ष चालवतात तीन पक्षांचे प्रमुख आहेत जवळजवळ भारतीय जनता पक्ष अजित पवारांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष त्यानंतर हा एकनाथ शिंदे यांचा जो पक्ष आहे तर तीन पक्षाचे प्रमुख आहेत हा फार मोठा विक्रम आहे की तीन पक्षांचा प्रमुख आणि अजून मधून तर आमदार आठवलेचा पक्षही चालवतात त्याच्या वेळी mm -hmm. ते त्यांना रिपोर्टिंग करावंच लागतं आता राज ठाकरे यांच्या पक्षाविषयी मी काय फार सांगू शकत नाही पण त्यांचा पक्ष सुद्धा त्यांचा मित्र पक्षच आहे आणि त्यांची ध्येय धोरण काय असावी ते सुद्धा दिल्लीतूनच ठरत साहेब तुम्ही काल म्हणालात होता की अमित शाह आणि एकनाथ शिंदे यांची भेट झाली त्यावेळेला काय ठरलं हे सगळं मला माहिती आज सुद्धा कालच्या बैठकीत काय ठरलं अम्रजपुरी बैठकीत ते सुद्धा मी सांगू शकतो आणि ते तसच्या तसं असेल एकनाथ शिंदे यांच्या जवळच व्यक्ती तुम्हाला हे सगळं सांगताय की आणखी कुणी <coughs> माझ्या कानातून कोणतरी सांगत आणि विश्वासानं सांग चुकीच काय दिवस अजितदादा आणि एकनाथ शिंदे यांच्या चर्चा झाली अजितदा असं म्हणून प्रत्येक ठिकाणी संवाद साधला म्हणजे ह्या होणार नाही ठीक आहे साधा ना So, राजकारणात संवाद असायलाच पाहिजे पण अजित पवार यांची तक्रार घेऊन अमित शहा म्हणजे त्यांच्या पक्षप्रमुखांकडे ताज्या आणि महत्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या संध्या लाईव्ह न्यूज चॅनलला युट्यूब वर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा